235 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 235, 235 रुपये कॅरेट शिमला मिरची. मोठी साईज आहे शिमला मिरची, 235 रुपये कॅरेट. अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, ही गेली 290 रुपये कॅरेट, 290.
लोटायला नाही बाय दोघं ऑपरेशन.
किती मिरच्या आणल्या आज कॅरेट?
100 कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
हंटिंग्टन.
हंटिंग टाऊन तुमची वेगळी व्हेरायटी आहे ना? चांगली आहे का?
हा, चांगली.
काय भाव गेली?
315 रुपये.
315. कालच्यापेक्षा सुधारणा आहे ना?
हा, कालच्या पेक्षा.
चांगला चांगला. 315 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची. माऊली, किती तोडा या भरता? जळगाव भरता.
मारला घेऊ, मारला घेऊ, व्हायरल करू.
काय भाव गेला? 141. नवा माल आहे का जुना आहे? जुना माल आहे. 141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जळगाव भरता माल पाहू शकता मित्रांनो. सांग, 141 रुपये कॅरेट. 105 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता पाहू शकता मित्रांनो. 105, 105 रुपये कॅरेट भरता वांगे. 211 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा पाहू शकता मित्रांनो. 211, 211 रुपये कॅरेट भरता वांगा. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 290, 290 रुपये कॅरेट, 290 रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 105 रुपये कॅरेट अशा प्रकारचं लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 105 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 105 रुपये कॅरेट. माऊली, आज लयच कमी दिला हो भाव, का बरं? काल काय भाव गेली होती?
काल 250 275.
अच्छा, आज 105 रुपये गेली. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
145 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 145 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. 145 रुपये कॅरेट लांबडी वांगे.
इकडे कोण आहे शेतकरी?
145 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 173 रुपये कॅरेट अशा प्रकारचे. भाऊ, संपदा का होई? 73 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 173, 173 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 90 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना काकडी 290, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारची जास्त लांब वाढलेली साईज आहे. 290. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी माल पाहू शकता मित्रांनो. 340, 340 रुपये कॅरेट चायना काकडी, 340. अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता. 390 रुपये कॅरेट चायना काकडी. सुपर मालाचा भाव 390. तुमचे ना? 390 रुपये कॅरेट चायना काकडी, 20 किलो भरती. 264 रुपये, 264, 264 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, कोणती व्हेरायटी? गेले भाऊ तिकडं. 264 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 264. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 270, 270 रुपये कॅरेट काकडी. भाऊ, शाही नाही का भाई?
हो.
शाही नाही का?
नाही नाही, वर्षा आहे.
हां.
वर्षा, वर्षा.
वर्षा व्हेरायटी 310 रुपये कॅरेट, 310 रुपये कॅरेट अशा प्रकारची वर्षा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. 310 रुपये कॅरेट, 310, 310.
ही ना सागर आहे.
सागर 415 गेली.
415.
हां, किती तोडा आहे?
आता सातवा आठवा.
सातवा आठवा तोडा आहे. पण कलर अजून घट कलर नाही आला हिला ना?
नाही, आता पत्ती जास्त आहे ना, त्याच्यामुळं मग सफेद होतं पत्ती.
अच्छा. हां, 415 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी 630. ही गेली चांगली.
हॅलो.
630.
630 गेली.
हां, सागर आहे ना, 630. माल माल नेताय ओढून ते. 630 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी असा माल 630 रुपये कॅरेट. रुशियन व्हेरायटी अशा प्रकारचं कारला पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारला 450 रुपये कॅरेट, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी कारले 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले नवा माल 455 रुपये कॅरेट, 14 किलो भरती, 455 रुपये कॅरेट. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं? तुमचं आहे काही?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं? कुठे ना निफाड. धन्यवाद. 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 14 किलो भरती, रुशियन व्हेरायटी कारले नवा माल. कारला पाहू शकतो मित्रांनो, इकडे 461 रुपये कॅरेट, 461, 461 रुपये कॅरेट कारले.
काय भाव गेला?
मी वार्ताहर आहे काका.
हा.
चॅनल आहे माझं यूट्यूबला, Hello Market Nashik. 445 रुपये कॅरेट. व्हेरायटी माहीत आहे का?
बरं तुम्ही.
वनिता यंजा.
हां.
व्हेरायटी कोणती याची?
नाही सांगता येणार पोरांना आणि मला काय.
कुठलं गाव कोणतं काका आपलं?
जालखेड.
म्हणजे दिंडोरीच्या आत.
दिंडोरी जालखेड तालुका
धन्यवाद काका. 445 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बिलकुल धन्यवाद.
परवा दिवशी फक्त दोन गाड्या आणलेल्या होत्या, पहिलाच पोळा आहे.
आज चांगलं गेलं ना?
हा.
445 लगेच काढून घे. 451 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 451, 451 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे. बिलकुल
अरे चल राहू दे जागेवर.
451. नवीन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालाला कलर कमी आहे मित्रांनो. 358 रुपये कॅरेट, 358. कलर नाही ना, माल पण बारीक आहे. माल बारीक आहे, कलर नाही मालाला. 358 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हे नामधारी व्हेरायटी ना?
नामधारी आहे.
365 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मालाला कलर आहे मित्रांनो, तरी आज कमी भाव गेलेला आहे. का माऊली?
आज जयंतीचा फटका बसला.
काय माहीत भाऊ, ते नाही आपल्याला माहीत.
हा.
365 रुपये कॅरेट, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू.
550.
290 गेलाय.
काय रे, हे दोघांना किती किती आहेत?
बरोबर, 290 रुपये कॅरेट. भाऊ, हे पण अर्जुन आहे का? अर्जुन का मेघना?
मेघना, मेघना.
मेघना आहे का हे? 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
याचं काय झालं?
वांगे 290.
375 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे हां भाऊ, 375 रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी. पण हे ओळखूच येत नाही हो, मेघना आहे का अर्जुन? जरा कलर चांगला आला मस्त. याला हे नाही राहत का काठी जास्त? काठी नाही राहत का याला? जास्त नाही राहत का? कमी आहेत. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 337 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. कोणती व्हेरायटी बाबा? पंचगंगा. 337 रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. एक मिनिट. आणि हा 341, 341 रुपये कॅरेट गावठी वांगे. माऊली किती कॅरेट आणले आज? किती आणले का? 8.5.
नाही, 41.
कोणती व्हेरायटी?
सुपर पंचगंगा.
405 गेला ना? एकदम भारी हा. चला चांगले गेले. एवढ्या लेट पण चांगला भाव मिळाला. चला माल चांगला आहे ना? 405. 120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 120 रुपये कॅरेट, 18 नग. हा 120 गेला ना? 203 गेला ना? कोणती व्हेरायटी? निर्मल. निर्मल आहे का? नाही माहीत. 203 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी 285 गेला. 285 ना? हां. कोणती व्हेरायटी? निर्मल आहे का भाऊ? निर्मल. चला चांगला गेला. 285 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 305 रुपये कॅरेट. दादा किती तोडा या? तोडा किती आहे?
7 8 8 आहे.
आठवा तोडा. 305 रुपये कॅरेट, 305. 377 रुपये कॅरेट अशा प्रकारचा
बाराची जजमेंट लागते बाराची.
माल बघा ना किती भारी आहे. 377 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दुधी भोपळा माल पाहू शकता मित्रांनो. 377 रुपये कॅरेट. तुमचा आहे का?
कोणाला आहे?
377 रुपये कॅरेट.
माल अच्छा है.
150 रुपये कॅरेट. 150 गेली ही. कोणती व्हेरायटी दादा? दादा व्हेरायटी कोणती? आलो आलो. 764. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव गाव पिंपळगाव खांब. त्याच्या गावचे ना? त्याचं गाव तेच आहे ना? 150 रुपये होतं. काय रे दादू, एकदम भारी गेली. चला माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली फ्लावर?
205 रुपये.
ठीक का?
हा ही
205 रुपये ओझं, 10 नग.
सही पण झाली.
व्हेरायटी
764.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
सही पण झाली बघा.
सही झाली. तुमची काय भाव गेली सांगा?
आहे ना, तीच गेली तेवढी.
एकच का?
त्यांची 140 रुपये गेली.
140. ही का?
हलका मीडियम मध्ये.
मीडियम माल 140, बारीक साईज 140. 185 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 764 व्हेरायटी. 185 गेले ना? 10 नग ना?
10 नग.
185 रुपये ओझं.
10 नग राहत्या.
पण मग काही कमी करतात का? काही कमी करतात असं का? 10-20 रुपये
हा, 10-20 रुपये कमी कर.
माल पाहून.
माल पाहून.
185 रुपये ओझं. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो. 180 रुपये कॅरेट टोमॅटो. 190.
190 दिला.
190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो
हा, 150. विरांग काय ग ताई?
विरांग. हा 200 का माऊली? हा 200 ना? हा 250.
250.
हा हा 300.
300.
जसा माल तसा भाव. विरांग ना? एकच व्हेरायटी.
हा वेगळा आहे.
हा कोणता आहे?
आहे तो दुसरा काय.
1057, 6542.
अथर्व आहे, अथर्व.
अथर्व नवा माल. शेंगदाणे घेऊन देतो म्हणतात ते घ्या.
काय भाव?
400 रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी पाहू शकता मित्रांनो.
अर्धा तास झाला तोडून आणेल ताजी.
आताच आणली का हो? फ्रेश?
पाऊण तास झाला, आता झाला.
पाऊण तास झाला. 400 रुपये कॅरेट भेंडी, 10 किलो भरती. राधिका व्हेरायटी. कोणती व्हेरायटी हो?
ही तलवार आहे.
तलवार लय भरली हो. 12 किलो वजन जवळपास मित्रांनो. 700 रुपये कॅरेट तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता.